अहिल्यानगरमधील जामखेडमध्ये आज पहाटे दुर्दैवी घटना घडली आहे. कार डिव्हायडरला धडकल्यामुळे सीएनजीने पेट घेतला आणि दोन जणांचा होरपळून मृत्यू झाला आहे. मृतामध्ये जामखेड पोलीस स्टेशनमधील पोलीस कर्मचाऱ्याचाही समावेश आहे. अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. बीडहून जामखेडच्या दिशेने येणाऱ्या कारने डिव्हायडरला जोरदार धडक दिली. भीषण धडक बसल्यानंतर सीएनजीने पेट घेतला आणि कारला भीषण आग लागली. या आगीत दोन जणांचा होरपळून मृत्यू झाला. मृत्यूमध्ये जामखेड पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्याचा समावेश आहे. महादेव दत्ताराम काळे आणि जामखेड पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल धनंजय नरेश गुडवाल अशी मृताचे नावे आहे. या घटनेचा घटनाक्रम सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांनी सांगितला आहे.
नमस्कार, मी संजय कोठारी, जामखेड. आज सोमवार दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेचार वाजता मला एक जणाचा फोन आला. बीड रोडला नवले पेट्रोल पंपाजवळ एक अपघात झाला आहे आणि गाडी पेटलेली आहे. मी ताबडतोब माझी रुग्णवाहिका घेऊन घटनास्थळी दाखल झालो. त्यावेळी त्या ठिकाणी कुणीही नव्हतं, फक्त गाडीमध्ये जोरजोरात आवाज येत होता, रडण्याचा आरडण्याचा आवाज येत होता आणि गाडी फुल पेटलेली होती. मी त्या क्षणी जामखेडचे पोलीस निरीक्षक माननीय महेश पाटील साहेब आणि ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरला फोन केला. तसेच मी त्या ताबडतोब अग्निशामकवाल्याला फोन केला. घटनास्थळी सर्वजण आले, परंतु तोपर्यंत गाडीने पेट घेतला होता. नंतर आम्ही आग विझवल्यानंतर गाडीतील दोन जणांना द दोन जण गेलेले आहेत असं समजलं. यामध्ये जामखेडचा साईनाथ पान सेंटरचा महादेव काळे हा बत्तीस वर्षाचा युवक जागीच खलास झाला होता. तसेच धनंजय <clears throat> एक मिनिट, कट करते ती आपण. धन पोलीस कॉन्स्टेबल धनंजय गुडवाल वय पस्तीस हा जागीच मयत झालेला आहे. यांचा पार कोळसा झालेला आहे. गाडीची धडक त्या डिवायडरला झाल्यामुळे रस्त्याचे काम अपूर्ण असल्यामुळे फार बेकारी होत आहे. आत्तापर्यंत रस्त्याचं काम अधुरं असल्यामुळे दोन वर्षात बरेच जण मृत्युमुखी पडले आहेत आणि बरेच जण अपंग झाले आहेत आणि रस्त्याचे काम नसल्यामुळे हे अपघात होत आहेत. याला जबाबदार कोण? महत्त्वाचे म्हणजे पहाटे साडेचार वाजता मी एकटा गेलो, त्यावेळेस कुणी थांबलं नाही. माझ्या अगोदर एक दोन जण येऊन गेले होते, परंतु कोणीच थांबले नाही. सो पोलीस निरीक्षक साहेबांनी फार मदत केली आणि तसेच वाखारे साहेब पोलीस उपनिरीक्षक उपाधीक्षक हे आले होते. सगळी माहिती घेऊन त्या लोकांचं स्पॉट पंचनामा केला आणि स्पॉटवरच त्यांचं पोस्टमार्टम करून त्यांच्या नातेवाईकाच्या ताब्यात दिलेले आहे.